नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक आठमध्ये नगरसेवकसाठी भाजपचे माबूद खुरेशी, दत्ता कटारे, मुन्ना भैया खुरेशी हे उमेदवार उभे आहेत. जनतेच्या विकासासाठी आमच्या चॅनलने माबूद खुरेशी यांची घेतलेली खास मुलाखत आपण पाहूया. त्यांनी ज जनतेसाठी काय आव्हान केले. तुमची काय कामगिरी या ठिकाणी आहे ते तुम्ही सांगणार, अं, जनतेसाठी काय सांगणार?
जिंतूरमध्ये जिंतूर सेलू मतदारसंघातील आमच्या भाजपचे आमदार दोन हजार पंचवीसमध्ये विधानसभेला होते आमच्या मेघना दिदी बोर्डीकर यांनी जिंतूरमध्ये आणि सेलूमध्ये बराच विकास काम केलेला आहे. त्यांच्या निमित्त आज जनतेचा विश्वास त्यांच्यावर बसलेला आहे. भारतीय जनता पार्टीकडून आम्हाला उमेदवारी देण्यात आलेली आहे. हे आमच्यावर बोर्डीकर साहेबांनी विश्वास ठेवलेला आहे की आम्ही त्यांचे वीस वर्षापासून कार्यकर्ते आहे. मी भाजपच्या अल्पसंख्याक सेल विभागाचा शहर अध्यक्ष आहे जिंतूर तालुक्याचा, जिंतूरचा. आणि यामुळे सगळ्या जनतेला आवाहन करतो की आपण कामावर मतं द्यावी, विकास कामावर मतं द्यावी. कारण की आज भारतीय जनता पार्टी यांनी आमच्या मेघना दिदीला राज्यमंत्री केलं, सहा सहा खाते दिले त्यांच्याकडे आणि पुन्हा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री पण केलेले. हे काम त्यांनी जे केलेलं आहे हे फार मोलाचं काम आहे. त्यांनी लाडकी बहिणीचे काम केले, त्यांनी शेतकऱ्यांसाठी कामं केले, घरकुलचे कामं केले. यामुळे आज जनतेचं कौल भाजपकडे पूर्णपणे शंभर टक्के असा आम्हाला विश्वास आहे की जनता पूर्ण जिंतूर तालुक्यातील सार्वत्रिक नगरपालिका निवडणूकमध्ये भारतीय जनता पार्टीला बहुमताने निवडून देईल अशी मी अपेक्षा आम्हाला आहे आणि विश्वास आहे. कारण की जनतेचं भरपूर काम, विकास कामं केलेले आहे.
जनतेसाठी आज सध्या तुम्ही निवडून आले तर तुम्ही जनतेसाठी काय आव्हान करणार?
आम्ही जनतेला असे आवाहन करतो की आमच्या वार्ड क्रमांक आठ मध्ये आमच्या कामानिमित्त सांगतो की आमचे कोणते एक एकही काम प्रलंबित नाहीये. आमचे रोड पहा, नाली पहा, आमचे लाईटचे खंबे पहा. आमच्या समाजामध्ये एक खुशीची लहर, उत्साहाची लहर पसरलेली आहे भारतीय जनता पार्टीच्या कामामुळं. कारण की भारतीय जनता पार्टीने बरेच विकासाची कामे केलेली आहे आणि ते जनतेला दिसत आहे. कारण की रस्ता पहा तुम्ही, नाल्या पहा, लाईट पहा. यामुळे आज प्रत्येक जनतेला असे आम्ही आवाहन करतो की आपण ही लढाई विकासाच्या कामावर लढावी, दुसऱ्या गोष्टीकडे आपण जाऊ नये. आणि नगरपालिका चालवण्यासाठी रामप्रसादजी बोर्डीकर साहेब आमचे जे नेते आहे ते खंबीरपणे आहे आणि त्यांच्यामध्ये ती धमक आहे नगरपालिका चालवायची. आज ते मंत्रिपद कसं त्यांच्या योग्यतेनुसार कसं भेटलेलं आहे, कारण की त्यांच्यामध्ये जी क्षमता आहे ते एकदम ब्रँड आहे. परभणी जिल्ह्यामध्ये बोर्डीकर म्हणजे एक ब्रँड आहे आणि त्यांच्यावर हजारो जिंतूर, सेलू इथली जनतेने विश्वास ठेवलेला आहे की बोर्डीकर साहेब जे आहे, जे शब्द दिला ते कधीच मागे घेत नाहीये. मग किती फायदा हो किंवा नुकसान हो, आम्हाला माहित आहे. आम्हाला शब्द दिला, आम्हाला तिकीट दिला. मी तो फॉर्म भरायला नव्हतो, तुम्ही मी जालन्याला होतो. संध्याकाळी आठ वाजता आलो. आमच्या मुलांना घेऊन त्यांनी फॉर्म भरून दिला, कारण की त्यांनी शब्द दिला होता. यामुळे आमच्या सगळ्या समाजाचा, कुरेशी समाजाचा, आमचा पूर्ण एरिया ओबीसी समाजाचा आहे, धोबी, तंबोली, खचाब, अतार, मन्यार, आणि सगळ्यांनी एक विश्वास दर्शवला की आम्ही भारतीय जनता पार्टीला बहुमताने निवडून देऊ आणि आजच तुम्ही आपला जल्लोष उत्साहाने साजरा करा. आमचे हिंदू बांधव हिंदू बांधव सुद्धा आमचे पूर्ण सहकार्य करायला तयार आहे. आम्ही एकमेकाला खांद्याला खांदा लावून आमच्या वार्डामध्ये राहतो. आमच्या वार्डामध्ये एकही असा वाद नाही हिंदू मुसलमानचा किंवा कोणत्याही भांडणाचा, एकही वाद नाही, कारण की आमचा नेता सक्षम आहे राजनीती करण्यासाठी आणि प्रशासन चालवण्यासाठी आणि ते बोर्डीकर साहेबच आहेत जे नगरपालिका चांगल्या प्रकारे विकासाच्या मुद्द्यावर काम करून घेणारे. यामुळे आमच्या प्रभाग आठ मधील सर्व जनतेने बहुमताने आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रतापभैया देशमुख हे माजी नगराध्यक्ष आहे, त्यांना अनुभव आहे नगरपालिका कशी चालवायची, त्यांनी अध्यक्षपद भोगलेलं आहे आणि ते प्रत्येक जिंतूर वासियांच्या, प्रत्येक धर्मा जातीच्या लोकांच्या मनामध्ये आहेत. प्रताप भैया देशमुख हे नाव त्यांच्या जिभेवर आहे आणि प्रत्येक जण म्हणतो की प्रताप भैया शंभर टक्के निवडून येणार आणि ते बी बहुमताने येणार. आणि आम्हाला विश्वास आहे, आम्ही बी त्यांच्यासाठी जे प्रयत्न करत आहे अहोरात्र, आम्ही आम्ही प्रताप भैया देशमुखसाठी आमचं पूर्ण समाज, आमचं पूर्ण वार्ड क्रमांक आठ, प्रत्येक जनतेने असं ठरवून ठरवलंच आहे की आम्ही प्रताप भैया देशमुखला अध्यक्ष पदावर आजच आम्ही पाहू लागलो नगरपालिकेच्या अध्यक्ष पदावर. आणि आम्हाला जनतेवर विश्वास आहे आम्हाला की आम्हाला पूर्ण जनता जे ठरविले ते पूर्ण करून दाखवेल. आणि विकास कामाच्या बाबतीत म्हणले तर निधी आमच्या मेघनादिदी बोर्डीकर पालकमंत्री बी आहे, राज्यमंत्री बी आहे आणि त्यांच्याशिवाय आम्हाला निधी भेटणार नाही आहे. प्रत्येक तालुक्याला माहित आहे, जिल्ह्याला माहित आहे आणि ते विकास कामामध्ये कधीच काटकसर ठेवणार नाही. जे काम म्हणशील ते ते करायला तयार आहेत, कारण की त्यांच्यामध्ये ती धमक आहे, काम करण्याची क्षमता आहे आणि प्रत्येकाला आणि सबका साथ सबका विकास हे भारतीय जनता पार्टीचे जे ब्रीद वाक्य आहे ते आज सिद्ध झालेलं आहे. कोणत्याही स्कीम मध्ये, योजनामध्ये कधी भेदभाव झालेला नाहीये. लाडकी बहीण असो, घरकुल असो, शौचालय असो, राशन वाटप असो किंवा कोणती फॅसिलिटी असो, कधीही आमच्या बोर्डीकर साहेबांनी भेदभाव केलेला नाहीये. प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना सन्मान देण्याचं काम हे फक्त बोर्डीकर साहेबांच्या परिवारामध्ये आहे.
बाळासाहेब ठाकरे जे हॉस्पिटल आहे ते ओपन करण्याचं काम जिंतूर तालुक्यामध्ये होणार आहे. ते आम्ही अशी गवाही करतो की आमच्या मेघना दिदी आणि बोर्डीकर साहेबांना विनंती करून आम्ही आमच्या वार्ड क्रमांक आठ मध्ये बाळासाहेब ठाकरे हे हॉस्पिटल ओपन करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. आणि जनतेला अशी विनंती करतो की आपल्याकडे जर घरकुलाचे हप्ते थांबलेले असतील किंवा आयुष्यमान कार्ड आपल्याकडे नसतील किंवा गृहोपयोगी भांडे वाटपाचं आपल्याला ऑनलाईन केलेलं नसेल किंवा ज्यांना भांडे भेटलेले नाहीये किंवा ज्यांच्याकडे राशन कार्ड नाहीये, पॅन कार्ड नाहीये, वोटर I D नाहीये, आम्ही हे पूर्ण योजनांचे काम सगळ्यांना करून देण्याचा प्रयत्न करू असे मी आश्वासन देतो. आणि सर्व जनतेला विनंती करतो की आपले जे बी काम असतील नगरसेवकाच्या माध्यमातून आणि बोर्डीकर साहेब आणि आमचे दिदी मेघना दिदी बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण कामे सक्षमपणे करून घेण्याची आम्ही अशी गवाही देतो की प्रत्येक जनतेला आवाहन करतो की प्रत्येकाने आमचे तीन मतं, वार्ड क्रमांक एक आहे प्रताप भैया देशमुख नगराध्यक्ष उमेदवार, दुसरा आहे दत्ता कटारेजी आणि तिसरा आहे मुन्ना भैया कुरेशी. तिघांनाही भरपूर मतांनी आपण विजयी करावं आणि आपले जे बी काम असतील ते आम्ही पूर्ण करण्याचे आश्वासन देतो. आपल्याकडे कोणते कार्ड नसू द्या, आम्ही ते आपल्याला मार्गदर्शन करू, ते कार्ड तयार करण्यास देण्याचं आश्वासन करतो. आणि जे बी आपला प्रॉब्लेम असतील, दवाखान्याचा असो, पोलीस स्टेशनचा असो, तहसीलचा असो, नगरपालिकेचा असो, ते करण्याचा नगरसेवकाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करण्याचं प्रत्येक जनतेला आम्ही आश्वासन देतो आणि विनंती करतो की सर्वांनी बहुमताने निवडून द्यावे अशी विनंती करतो. प्रभाग क्रमांक आठ मध्ये.